ह्या दिराला लाज वाटते का? 1 लाख रुपये दिले त्या हिरीला. आ आणि आता ही दीर म्हणतो तुला हिरीत इसा देत नाही. कसा दीर बी इसा देत नाही मला बघायचं. अहो अशी म्हणते ती भांडकुदळी, तशी बी म्हणते ती. आता इंगा धावणार म्हणजे धावणार. आ नवऱ्याला मी आधीच म्हणत होती, अहो देऊ नागा देऊ नागा, तर दिला 1 लाख रुपये. आ मला सोनं केलं नाही, एवढ्यावर मी फिरती. स्वतःची बायको मडवली सोन्यानं. आ आणि दुसऱ्याला घ्यायचं म्हणलं की हिरीचंही केलं. मी हिर पाडून देत ना तर अंडी मटण खायला घातलं. भाऊ म्हणला लय भाऊ माझा चांगला काळजाचा तुकडा मटण खायला घालतो. आता मटण बी निघलं बाहेर आणि पैसे बी निघलं. पैसे बी तिकडं सगळंच तिकडं. आता पैसाही भाव देत नाही. आता बोंबलत बसा म्हणावं नवऱ्याला. आ आ सारखा नवरा पाकच यायला लागल्या गत. अजून रात्री मला म्हणते रे 50,000 त्याचं देऊ दे, बघू बाजरीचं काहीतरी करू, इकात आणून खाऊ. आ इकात कुठवर आणणार आहे? आ गहू इकात, बाजरी इकात, तांदूळ इकात, हाय तरी काय आपल्याला मग? आ सगळे ह्यासनी द्यायचा या, सगळे ह्यासनी दिल्या. ती आधीच म्हणते ती ही बोंबलत बसू दे. आ आणि अजून मी म्हणते ती बोंबलत बसा. अहो वेळ आली नाही अजून बोंबलत बसायची. आ कशी बसेल तशी बोंबलत दावती मग माझा बिंगा एका एकाला. आ अशी म्हणते ती मला भांडकुदळी, तशी म्हणते ती, एवढं काय त्याला तेव्हा. आ पण ह्या दिराला लाज वाटली पाहिजे. आ सगळं आपल्यालाच गबाळ गुंडळून घ्यायचं. आ घर स्वतःच, जमीन स्वतःचीच, मसरं बी माझीच, आ आणि विहीर बी माझीच. म्हणजे आमचं काय? आ आणि माणसं म्हणते ती एकत्र राहावा, मोठी प्रगती होईल, मोहरं जाचाल. कशाचं मोहरं झालं? आम्हाला डबऱ्यात घालायला लागली माणसं. आ अजून शेजार पाजारची म्हणते अजून सकट एकत्र, कशाच एकत्र राहताय आणि काय करताय? आमच्या आम्हाला घरातली परिस्थिती आम्हाला माहिती. आ सगळं बाहेर जाऊन चालतं का? ही बाय सुकानं घास घेऊन देते वी. आ उड्या मारत असाल आता, आता उड्या मार. तू उड्या मारली तुला रडवायची ताकद माझ्यातच आहे. अगं मला जेवढं येतं तेवढं तुला येत नाही, देणार राहू दे. हा अगं मी दिसती तशी नाही, लय लय हुशार आहे मी, लय हुशार आहे. तुला अजून काय माहीत ताकद बघितली मी तो लय हुशार आहे मी. मी पण शांत आहे त्यावर शांत आहे. मग बघील मग मी बी मग कशी करते मला बघायचं आहे. हा मी शांत आहे त्यावरच शांत राहते. मग माझा माझा इंगा दावाय चालू करते मी. हा वैताग आणलाय नुसता.
2 दिवसाचा उपवास आहे. कोण म्हणताय आज घट उठवायचं, कोण म्हणताय उद्या घट उठवायचं. अजून ह्याचं एक टेन्शन आहे, मुठभर डाळ आहे ती घालावी म्हणते ना. आपल्या आपल्या परड्यात हे करून यायचं. हा मस्त तिने घट बसायला काय करायचं आहे आपल्याला, ठेवाय देव्हाऱ्या निवद गावात जाऊन यायचा, ते ती बघून घ्या, आपल्याला काय घेणं देणं नाही. पण आपल्या आपलं केलं पाहिजे. आपण 2 दिवसाचा उपवास धरलाय. हा का लोकांच्यावर नाही आपण, ही आपल्यासाठी ही करायची बी नाही. हिनं उपवास केला असेल जाऊ माझी मरुदी म्हणून केला. लय कपटी आहे, कपटी आहे. पण मी कालपासून टकुरीत बसली तू माझ्या, आ टकुरीत बसली. अगं काय काय बोलते तू, काय लय माहिती ध्यानात आहे तू. सपासप हाणती, नवऱ्याला काय अंगावर घालती. आ म्हणजे किती माणसं स्वार्थ साधते ती, दुसऱ्याला मारायचं कट नवऱ्याला लावते. आणि तुलाच त्या माझ्या जाग्याला नवऱ्याने मारला असतं माझ्या, तर तुला नसतं का राग आला? तुझा नवरा उठून बसला असता. आ नवऱ्याला राग आला असता माझ्या बायकोला मारलं म्हणून. आ का लय लय किती बी केलं तू पाप पुण्य तर इथंच फेडायचं आहे, वर घेऊन जायचं नाही. हा त्यामुळं तू शांतच राहा, तुला इथंच फेडून जायचं आहे. काय वर तर सगळे यायचं नाही तिथं फेडायला. माणसं म्हणजे ते आधी वर गेलं की फेडायचं येतं, पण आता का नाही सगळं खालीच फेडून जायचं. वर काय फेडाय नाही, उद्या जाया जाय वर नुसतं बसायचं. आ खाली सगळी फेड ही सगळी करून जावं लागतं. त्यामुळं चांगली राहा जरा, माणसातले गत राहा. आ अगं तुला जग नटत असेल पण ही मी नटत नाही, कारण तू नाही तसली नटाय जोगी. हा तू लय शाणे तुला वाटतं, पण मला नाही वाटत तू शाणे अशी. आ तू स्वतःच्या बुद्धीची नाही. मी अगं मी बांधकुदे मला म्हणते ती, पण मीच लय हुशार आहे. मी सांगते ती खोटं होत नाही. आ नवऱ्याला आधीच मी म्हणलं होतं पैसे देऊ नका, पैसे दिलं तर हे ज्या टाइमवर लिहून द्या, नाहीतर हिर नाव करून घ्या. तेव्हा नवऱ्यानं करून घेतली नाही. आ आणि आता भाव म्हणतो पैसे कशाच, तर पैसे कशाचं काय सांगायचं नेमकं ह्यासनी? आ हिरीचं पैसे, घराचं पैसे दे. आता घराचं पैसे देईल का? एवढं आमच्यापाशी खजिना आहे का? आ रुपडे ना रुपडे दिला तरी बी अजून पैसे दे पैसे दे. एवढं काय तर झाड लावलंय पैशाचं. यांनी गबाल दाबून ठेवलं तसं आम्ही नाही ना ठेवलं गबाल दाबून. आ गबाल दाबलं असतं म्हणजे या लगेच फेकलं असतं थोबाडावर. आता पैसे नसल्यामुळे गप बसायचे ते. आ गप बसायचं. तर ह्यांना वाटतंय अजून द्यायचंच. किती लोकांचं तर लुबाडते ती. आ एवढं लुबडून खाऊन काय होत नसतं, त्यामुळं शांतच माणसाला राहावं लागतं. किती बी लुबाडलं लोकांचं हिथंच फिडून जायचं आहे. काय मेल्या वर दीर घेऊन जायचं नाही पैसे, आ हिथंच खाली ठेवून जायचं. किती स्वार्थ तरी सगळं माझं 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 करून द्यावा ना. दुसऱ्याचं बी असं आहे हाय म्हणा यावा. आ सगळं माझंच, सगळं माझंच, काय माझं काय. मला लय राग येतोय असं वाटतंय, पण काय करायचं, गप बसते. झाकलेली मूठ लाखाची आणि उघडलेली लोकाची, लय अवघड आहे. लय म्हणजे लय माझं डोकंही झालंय, पण मी शांत आहे, लय शांत आहे, लय शांत घेतलंय, त्यामुळे जरा ही हे आहे ती. नाहीतर ह्यासने असं चालायसकट फिरायसकट नाही नाही झालं नसतं, कळलं का? पण मी शांत आहे म्हणून गप बसलेली. पण नवऱ्याला सकट कळला भाव काय चीज आहे ते. आ पण नवऱ्याला परत कळल काय भाव आहे ती, मलाही बघायचं आहे. आ भावानं किती स्वार्थ साधला, नवऱ्यानं कळलं नाही, नवरा माझा ऐकत नाही. आ सगळी म्हणजे ती बायकोचा बैल. अहो माझा नवरा ऐकायचं पैसे दिले नसतं नवऱ्यानं. आ बस आता नवऱ्याला बोंबलत म्हणा. तेच पाहिजे होतं नवऱ्याला बी, तेच पाहिजे होतं. स्वतःच्या बायकोला सोनं घेतलं नाही, भावाचं तिकडं घर दाबलं, आ घरात पैसे दिलं आणि अजून घरात पैसे मागती या. इथं कशा रुपडे आहे तुझा, इथं कोण काढाय दीर म्हणतो ना किचन मध्ये काढते, काढा बाहेर मला म्हणावं. आता आता निघत नाही बाहेर. आ तुम्हालाच काढलं बाहेर मी आ आणि इथं शिकवायला लागला मला तो. म्याच काढलं बाहेर, म्या न काम करून. आ आणि माझ्या नवऱ्यानं काम करून अजून पैसे मागते. मग यांची ह्यांना लाजा वाटते त्या का पैसे मागायला? आ पैसे दिले तर कशाच पैसे, काय उलटी गाणं काय. हा लय उलटी माणसं आहे ती, म्हणून तर ही असं या शेणी असती म्हणजे घर लय मोहरं केलं असतं. ही लय इडे ती, एवढं टकुरेल तर टेन्शन येत आहे की बोलायचं काम नाही. हा सगळं स्वतःला पाहिजे, स्वतःलाच पाहिजे. स्वतः स्वतः करून हे करत नसतंस, जगाचं बघावं लागतं. आ घरातच तुम्ही असं करताय, कसं बाहेर तुमचं भावाला स्वतःच्या, आ स्वतःच्या भावाला तुम्ही हे करताय, त्याच्याकडून गबाळ दाबाय बघताय, आणि हे बाहेरचं तर काय. मला लय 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 मोर्च येते, पण का का गप बसले. पण दिराने मला किचनच्या बाहेर काढावं आणि म्या दिराला घरातलं पैसे द्यावं ही कधीच नाही. आ ह्यासनी वाटत असेल जिंकलोय आम्ही, जिंकलोय, घर बांधलं हिच्या नाकावर टिचून हे केलं. पण आता मी बी हिर माझ्या नावावर करून घेणार, म्हणजे मी आपण नाही म्हणत, निम्मी माझ्या नावावर पाहिजे.